असं म्हणतात की प्रेमात असलेला पुरुष ही जगातली सगळ्यात सुंदर गोष्ट असते. पण काही मुलं असतात ज्यांना हे प्रेमाचं गणित लवकर जुळत नाही. अशा मुलांवर ही कविता आहे. कवितेचं नाव आहे प्रेमाचं गणित. यांच्या प्रेमाचं गणित कधी कधी यांना जुळत नाही आणि कितीही छान असू द्या मग ती, यांना खरं प्रेम होतच नाही. दिवस रात्र फक्त तिचाच विचार करत बसायचं, असं कुठं असतं का राव, उगीच मनातच झुरायचं. जन्ममरणाच्या शपथा घेतल्या तरी आयुष्यभर टिकतं का? आणि एकीवर एकदा प्रेम करून खरंच यांचं भागतं का? स्माईल दिली म्हणजे पोरगी पटली याच भ्रमात हे जगतात आणि 2च वर्षात मग हे तिच्या मुलाचे मामा बनतात. शर्ट एकाचा, परफ्यूम दुसऱ्याचा, असं यांचं जुगाड चालतं. एकटक तिच्याकडे पाहत असले तरी शेजारचीकडेही लक्ष असतं. प्रपोज केल्यावर तिचा मात्र स्पष्ट याला नकार असतो. ती 2 मुलांची आई झाली तरी हा अजूनही शिकतच असतो. यांच्यासारखाच मित्रपरिवार यांचा वहिनी म्हणून तिला चिडवत असतो, पण खरं तर तिच्या वेटिंग लिस्टमध्ये याचा नंबर शेवटी असतो. एकीवर अवलंबून नसतंच यांचं, प्रत्येकीतच हे प्रेयसी शोधतात. तिच्यासोबतच मग हे तिच्या मैत्रिणीचाही नंबर मागतात. पण एवढ्या उठाठेवाची गरज नसते, साधेपणावरही मुली भाळतात. तुम्ही वरवरचं सौंदर्य बघता, मुली आयुष्याची साथ मागतात.